पेठ दिंडोरी मतदारसंघातील मतदार बंधू आणि इतरही युवकांना मी विनंती करतो की उद्या महायुतीच्या सरकारमधील एक प्रमुख घटक आदरणीय मुख्यमंत्री महोदय आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांनी प्रत्येकानं महाराष्ट्रभरातले वेगवेगळे मतदारसंघ त्या ठिकाणी मार्गदर्शन आणि जनतेचा आशीर्वाद घेण्याच्या दृष्टीनं उद्या वणी तालुका दिंडोरी येथे बारा वाजता जाहीर सभेचं आयोजन केलंय. आपल्याला महायुतीच्या सरकारनं जे काही दिलं विद्यार्थ्यांसाठी, विद्यार्थिनींसाठी, भगिनींसाठी, शेतकऱ्यांसाठी वीज माफीसारखे अनेक धाडसी निर्णय त्या ठिकाणी घेतलेत आणि त्याच्यातून उतराई होण्यासाठी आपण सर्व मतदार बंधू भगिनींनी पुन्हा आम्ही तुमच्या बरोबर आहोत ह्या आश्वासित करण्यासाठीचं सर्व मतदार बंधू भगिनींनी, तरुणांनी या ठिकाणी बारा वाजता उपस्थित राहावं असं मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.